जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More घेऊन आलो आहे एक नवा व्हिडिओ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे की मी सात दिवसात मागच्या किती पैसे कमवले, किती अर्निंग झालं आपलं. तर तर गॅस आणि ऑइल सोडून आपल्याला किती भेटले आणि किती दिवस अर्निंग केलं आपण तेही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर कॉमेंट करा. नवीन भेटत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ चालू करूया मित्रांनो. तर व्हिडिओ चालू करूया आपण. बघा, ओलाची हे सात दिवसाचं मागच्या अर्निंग आहे, फक्त सात बुकिंग मारल्यात आणि पाचशे चौतीस बिलिंग आहे, पण आपण कॅश किती सातशे दोन घेतलेले आहेत. तर कॅश आपण पकडूयात सातशे दोन. ठीक आहे, आता ओलाचं झालं. ठीक आहे, आणि आता ही ट्रिप पडली, तर आता ही ट्रिप मारून येऊन परत चालू करू व्हिडिओ. जय शिवराय मित्रांनो, आता उबरची एक मी जस्ट ट्रिप मारली बघा मित्रांनो. तर याचं मी तुम्हाला सांगतो, आता ही तीन पॉईंट दोन किलोमीटर लांब दिसत असेल तुम्हाला, एक मिनिट. तर आता उबरचा आपण बघूया सात मागच्या सात दिवसात किती आपण पैसे कमवले ते. अर्निंग मध्ये जायचंय आपल्याला. तर अर्निंग मध्ये बघा तुम्ही किती दिवस मी किती काम केले. हे सात दिवसाचं आहे, दोन चार सहा आणि सात. तर हे बघा सात दिवसाचं. आता ह्याच्यामध्ये बघा काय आहे की काल पण आपण बिझनेस केला नव्हता थोडक्यात. तर किती तास काम केलं काल आपण, सहा तास. ठीक आहे, आणि हे बघा मंगळवारचं, त्याच्यात किती चार तासच गाडी चालवली आपण, हे कालचे सहा तास. आणि आजचा पण आपण हाफ डे करणार आहोत. म्हणजे हे तीन दिवस आपलं काही काम व्यवस्थित झालेलं नाहीये. आणि बाकीचं बघा आपण या सात दिवसात किती अठ्ठेचाळीस तास एकोण म्हणजे एकोणपन्नास तास पकडा तुम्ही आपण ऑनलाईन होतो. ट्रिप अठ्ठ्याण्णव आहे, तर अठ्ठ्याण्णव ट्रिप मारल्यात आपण, एकशे शहाण्णव पॉईंट घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये किती आहे, सात हजार दोनशे त्रेपन्न पूर्ण. आणि आपण हे याचा धंदा केलाय, म्हणजे एवढा धंदा आपला झालेला आहे सात हजार दोनशे त्रेपन्न. आता आपण ह्याच्यामध्ये किती चार दिवस इन्सेंटिव्ह घेतलाय, म्हणजे तीनशे रुपये दिवसाचा इन्सेंटिव्ह आहे. तर आपण चार दिवस घेतलाय तर बा बाराशे रुपये याचेच भेटलेत आपल्याला. आणि सबस्क्रिप्शन फीज आपल्या जे तुम्ही म्हणता ना की कमिशन, उबरचं कमिशन एकशे पंचवीस रुपये हा घेतो. तर उबरचं कमिशन एकशे पंचवीस रुपये आणि टोटल अर्निंग बघा हे काय आहे की आठ हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आपली टोटल अर्निंग आहे. आता याच्यामधून कमिशन मायनस केलेले आहे आणि बाकीचं जे ऑदर फीज असतंय ते पण मायनस केलेले आहे. तर हे टोटल आठ हजार तीनशे अठ्ठावीस आहे उबरचा आतापर्यंत आठ हजार तीनशे अठ्ठावीस. आणि आपण जे प्रायव्हेट बुकिंग मारतो सरासरी आपण शंभर रुपये पकडू, हजार रुपये पकडू, म्हणजे सात दिवसात आपण आतापर्यंत हजार आपण बऱ्यापैकी बिझनेस केलेलाच आहे. हजार एक रुपये प्रायव्हेट बुकिंगचे पकडूयात.
नाहीतर मग साडेसातशे पकडूया, साडेसातशे आपण सरासरी पकडू. तर किती होतात हे नऊ हजार सातशे ऐंशी रुपये. आता त्याच्यात मी फोनवरचं भाडं, मीटरवरचं भाडं वगैरे मारलेलं आहे, तर ते टोटल अडीचशे रुपये पकडूया, म्हणजे दहा हजार रुपये पकडा तुम्ही. आता हे आपण आतापर्यंत हप्त्यात सात दिवसात दहा हजार रुपये कमवलेले आहेत. आता त्याच्यामधून तुम्हाला सांगतो सीएनजी चे आणि जे साईड ऑइल लागते त्याचे पकडूया आपण तीनशे रुपये, म्हणजे सीएनजी प्लस, कारण मला गॅस काही जास्त लागत नाही आणि मी असं काही एमटी म्हणजे फिरतच नाही थोडक्यात, की तीनशे रुपये ते म्हणजे तीन सत्ता एकवीस, दोन हजार शंभर हे आहे सीएनजी प्लस साईड ऑइल माझं. आता याच्यामधून काय करायचं, मायनसला आपल्याला सर्व्हिसिंगचे दीड हजार रुपये मायनस करूयात, तर सहा हजार चारशे रुपये. आता उबरचं तर इन जो आपण मायनसला अकाउंट म्हणजे बॅलन्स असतं, जे कमिशन असतं उबरचं कट करून आपण हे पकडलेलं आहे सात हजार आठशे रुपये, तर त्याचा काही कमिशनचा विषयच नाही. आणि परत ते ओलाचं जे कमिशन आहे समजा पंचवीस रुपये एवढ्या हप्त्यात किती सात दिवसात ते पंचवीस रुपयेच होतं, तर सात पंचवीस सात ते किती पंचवीस आणि पंचवीस एक मिनिट सहा म्हणजे ते समजा चारशे रुपये वरचं ते सम सोडून कमिशन चारशे रुपये हे जे वरचं आहे मायनसला ते चारशे रुपये कमिशन आणि इतर खर्च सोडून द्या, तर सहा हजार रुपये प्रॉफिट मध्ये आहेच आपण आतापर्यंत. म्हणजे अठ्ठ्याण्णव ट्रिप मारलेत. आता मी दोन ट्रिप तर कशाही मारणार आणि शंभर ट्रिप आज करणारच, तर सहा हजार एक रुपये राहतातच मित्र मित्रांनो. किती सात दिवस तुम्ही जर व्यवस्थित काम केलं तर हे सहा हजार नाही जास्त पण राहू शकतं. आता तुम्हाला दाखवतो मी हे जे गुगल पेचं अकाउंट आहे माझं, आज पाचशे सदुसष्ट आतापर्यंत घेतलेले आहेत. तर मागच्या सात दिवसाचा रेकॉर्ड होतं बघा, हे सात हजार रुपये जवळजवळ पकडा तुम्ही, हे सात आणि एक कॅश बाकीचे आपल्याकडे आहे, आणि बाकीचं जे ऑनलाईन पेमेंट असेल ते विचारूच नका. तर तुम्हाला आता हे रेकॉर्ड दाखवलं सात हजाराचं. तर मित्रांनो आपण मागच्या सात हजार सात दिवसात कमीत कमी सहा हजार रुपये तरी वाचवलेले आहेत. आता मी मागच्या दोन दिवसाखाली जे काम केलं बे बेरिंगचं काम, तुम्ही म्हणाल बाबा त्यालाच तीन हजार रुपये गेले, तर ते काम सहा वर्षानंतर निघालेलं आहे. कारण माझं फिटरने सांगितलं, जो फिटर आहे तो म्हणला की हे आता तू चेंज केलं, ह्याच्या अगोदर चेंज केलेलं नाहीये, बरेच दिवस झाले. कारण ते जे बेरिंग्स वगैरे असतात ना त्याला लॉक असतं, ते कंपनीचं फिटेड असतात. आपलं मला आठवत पण नाही मी बेरिंगचं कधी काम केलेलं आहे ते. आणि सर्व्हिसिंग या महिन्यात केलेलीच नाहीये. ऑइल बिल काही आपल्याला एक लिटरपेक्षा जास्त कमीच लागतं, थोडक्यात एकच लिटर लागतं, टू स्ट्रोक गाडी आपली. आणि बाकीचा काहीच खर्च नाहीये गाडीला. आपलं काही फोर स्ट्रोक गाडीसारखं नाहीये की काम निघालं की निघतच राहतं, काही नाही काम आपल्या टू स्ट्रोक गाडीला. तर सात दिवसात काम करून आपण सहा हजार रुपयेपर्यंत वाचवलेले आहेत. तर आता ह्या सात दिवसात आपण तीन दिवस हाफ हाफ डे काम केलेलं आहे. जर ते फुल डे असतं, समजा ॲटलिस्ट सहा दिवस तरी फुल डे काम केलं असतं, तर तो पैसा आपण वाढवला असता, म्हणजे सहा हजाराचे सात आठ हजार रुपये तरी राहिले असते. तर ठीक आहे, चालत असतं. तर मी व्हिडिओ बनवण्याचा विषय हाच आहे की आपण हप्त्याला किती काम करतो आणि किती करू शकतो हा विषय होता. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल, इथपर्यंत पाहिला असेल, धन्यवाद, thank you. आणि व्हिडिओला आवडला लाईक शेअर कॉमेंट जरूर करा. काय प्रश्न असतील तर बिंदास विचारा, कमेंट करा. नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.